Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अकोला जिल्ह्यातील तेल्हारा शहरातील मालेगाव नाका ते PP Patil petrol पंपापर्यंतच्या अपूर्ण रस्त्यामुळे गेल्या काही महिन्यांपासून नागरिक, व्यापारी, शालेय विद्यार्थी आणि वाहन मालकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. या समस्येबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते विशाल नांदोरकर यांनी 1 नोव्हेंबर रोजी रस्त्यावर खड्डा खोदून निषेध केला. 4 तास चाललेल्या या निषेधामुळे लांब रांगा लागल्या आणि वाहतूक विस्कळीत झाली. सामाजिक कार्यकर्ते विशाल नांदोरकर यांनी 24 ऑक्टोबर रोजी तेल्हारा येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात रस्त्याच्या समस्येबाबत एक निवेदन सादर केलं. निवेदनात रस्त्याचं बांधकाम लवकरात लवकर पूर्ण करण्याची मागणी करण्यात आली होती. 8 दिवसात काम सुरू न झाल्यास नागरिकांकडून निषेध करण्याचा इशाराही देण्यात आला होता. निवेदनात म्हटलं आहे की तेल्हारा अडसूळ रस्ता, तेल्हारा वरवट रस्ता आणि तेल्हारा हिवरखेड रस्ता हे प्रमुख रस्ते आहेत. प्रतिनिधी दीपक थोरात, महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, मूर्तिजापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.